नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
ना सुरू खरा खरा आसन, आमची संपत्ती वाढली असन तर त्यांना यावं. केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, सगळ्या आजूबाजूचे बसणारे तुझे सगळे मोठे नेते आहे, तर करून दाखव एकदा. बोंबलून काय करतं? काढ आमची संपत्ती बाहेर. आणि आम्ही जर ते अवैध मार्गाने कमावले असेल तर टाक आम्हाला अंदर, आम्ही भोगू ते शिक्षा सगळी.
अ, कुठेतरी बच्चू कडूंची व्यापक प्रसिद्धी होता, लोक त्यांच्या मागे आहेत. त्या दिवशी शेवटच्या दिवशी शक्ती प्रदर्शन होतं, म्हणून हे सगळे आरोप केले जाते तुमच्या.
कसं आहे आता हारला ते काय म्हणतंय, जसं नळावरचं भांडण असतं ना, तसं भांडण करणारं त्याची एकंदरीत. आज नवनीत राणाजी काय तिसऱ्या नंबरवर आहे, त्याचं कारण फक्त एक रवी राणा आहे. नको त्यांना आरोप करणे, नको त्याच्यावर चिडचिड करणे, घरापर्यंत मारावर जाणे. मीच हुकुमशाह आहे, मीच रंगबाज आहे, माझ्याजवळ पैसा आहे, सगळंच काही मी करू शकतो, अशा भावनेतून खाली गेलेले लोक पचत नाही. कसं आहे, या देशामध्ये रंगबाजी करणाऱ्याचं पतन झालंय, लक्षात घ्या. इथे डाकूचं राज्य कधीच येऊ दिलं नाही लोकांनी, हाणून पाडलं. इंग्रजासारखं राम साम्राज्य जर उखडून फेकलं सामान्य लोकांना, ये तो किस गली की खसखस.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.